हॅलो मित्रांनो, तर आज आपण आलेले आहेत खूप सुंदर अशा गणपतीच्या मूर्ती बघायला. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं कलेक्शन आहे इथे. तर मी आज इथे आली आहे डोंबिवलीमध्ये. डोंबिवलीमध्ये शिवसेना शाखा आहे सागरली गाव येथे गोग्रासवाडी, तर तिथे आलेली आहे आणि खूप सुंदर असं गणपतीचं कलेक्शन आहे इथे. तर एंट्रीला त्यांनी ह्या अशा सफेद रंगाच्या खूप सुंदर अशा मूर्त्या ठेवलेल्या आहेत आणि त्याच्या मागे बघा ही शिवसेना शाखा आहे. तर तिथून आतमध्ये जो डोअर दिसतो तिथून आतमध्ये ह्या मूर्तींचं शॉप आहे. खूप सुंदर असं कलेक्शन मी दाखवते तुम्हाला. हे बघा, खूप छान अशा मूर्त्या आहेत इथे. एक कमळात बसलेली मूर्ती बघा, खूप सुंदर आहे. खूप मोठ्या मूर्त्या, 1 ते 5 फुटांपर्यंत त्यांच्याकडे मूर्तींचं कलेक्शन आहे. ही बघा, ही बालाजी समोर बालाजी टेम्पल आहे, तर त्या पद्धतीने हे मूर्तीचं काम केलेलं आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांचं. ही चिंतामणीची गणेश मूर्ती बघा, त्यांचं मुकुट बघा. आणि ह्यांच्या इथे डायमंड वर्क, धोतर वगैरे सगळं तयार करून तुम्हाला इथे मूर्ती मिळू शकते. डायमंड वर्कसुद्धा इथे केलं जातं. तर तुम्ही डोंबिवलीमध्ये राहणारे असाल आजूबाजूला आणि Ganpati तुमच्या घरी बसणार असेल, Ganpati वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही ह्या दुकानाला नक्की भेट देऊ शकता. हे Ganpati बघितलं, मागे मस्त सूर्यफुलाचं मखर त्यांनी तयार केलेलं आहे. तर खूप छान असं गणपतीचं कलेक्शन आहे. विठ्ठलाचं रूप धारण केले. आणि ही मूर्ती बघा, बालगणेश वाटते, छोटी आहे पण खूप मस्त आहे. प्रॉन्सवरती बसली, कोळंबीवर बसली आई एकविराची मूर्ती. खूप सुंदर आहे ती मूर्ती, मला फार आवडली. आणि ही बघा विठू माऊलीची आहे, विठू माऊलीची मूर्ती छान अशी बसली आहे सिंहासनावर. तर ह्या मागे ज्या मूर्ती आहेत त्या बुक केलेल्या आहेत, त्यामुळे त्यांनी पॅक करून ठेवल्या तिथे. आणि ही मूर्ती बघा, बालगणेशाची अशी जास्वंदावरती बसली आहे. खूप सुंदर मूर्ती. आणि ही सिद्धिविनायकाची मूर्ती सुद्धा आहे. आणि ही मूर्ती बघा, ही मूर्ती एक मला फार आवडली आहे. वीणा आणि पाठी मोर आहे, त्याच्यावरती बसली आहे. खूप छान दिसते, अप्रतिम आहे. इथे मूर्तींचं रंगकाम वगैरे खूप छान केलंय, तुम्ही बघू शकता. आणि ही मोठी आई एकविरेची, त्या मागे बघितली ती प्रॉन्सवरती बसली आणि ही एका मोठ्या माश्यावरती बसली आई एकविराची. गळ्यामध्ये सुद्धा त्यांनी अशी माश्याची चैन वगैरे घातली आहे गणपती बाप्पाला. खूप सुंदर दिसते. आणि ह्या गणपती बाप्पाच्या हातात मोदक नसून लाडू आहे, बुंदीचा लाडू आहे. खूप छान दिसते अशी मूर्ती. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर इथे नक्की भेट देऊ शकता. आणि ही मूर्ती पण ती गेलेली आहे, त्यामुळे त्याने पॅक केली, त्यामुळे ती दाखवता येत नाही. खूप छान ज्ञानेश्वरांची अशी मूर्ती आहे. आणि इथे हे डायमंड वर्क वगैरे करतात, तर तुम्हाला कोणाला डायमंड वर्क वगैरे करून घ्यायचं असेल तर ते सुद्धा इथे करून मिळेल. आणि ह्या बघा, खूप छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, पण त्यांचं काम बघा खूप सुंदर आहे आणि कलर सुद्धा बघू शकता तुम्ही.
इथे पेणच्या Ganpati येतात. इथे खूप सुंदर असं काम केलेलं आहे. अलग अलग पद्धतींच्या आहेत. आणि ही छोटी मूर्ती बघा, लालबागचा राजा कसा असतो त्या पद्धतीने ही मूर्ती बनवली आहे. बाल गणेशापासून तर मोठ्या बाप्पापर्यंत सगळ्या प्रकारच्या इथे तुम्हाला मूर्त्या मिळून जातील. ही मूर्ती कमळात बसली आहे आणि त्याचं फेस बघा, एकदम बाल गणेश असं हसतोय. खूप सुंदर मूर्त्या वाटतात. ह्या मोठ्या गणपतीपेक्षाही छोट्या मूर्त्या खूप सुबक आणि सुंदर वाटतात. तर आपली ही आजची गणपती बाप्पाची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगा. हे बघा, डायमंड वर्क वगैरे केलेलं आहे अशा गणपतींना. आणि आपली व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक करा, गणपती बाप्पासाठी एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ह्यांचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला देते, तर ते तिथे येऊन तुम्ही भेट देऊ शकता. तर हे शॉप आहे डोंबिवलीमध्ये, सागरली गाव शिवसेना शाखेजवळ, शाखेच्या आतमध्येच आहे. खूप छान असं शॉप आहे आणि गणपती बाप्पाच्या मूर्त्यासुद्धा खूप छान आहेत. तर त्यांचा ॲड्रेस मी व्हिडिओच्या एंडिंगला दाखवते. चलो बाय. तर हे बघा, Shri Ganesh Kala Kendra समोर बालाजी टेम्पल आहे. खूप मोठं टेम्पल आहे. सध्या इथे काम चालू आहे पावसामुळे. तर 1 ते 5 फुटांपर्यंत गणरायांची मूर्ती मिळेल. यांचा ॲड्रेससुद्धा दिलेला आहे. आणि समोर गणेश चायनीज कॉर्नर आहे, त्यांचंच आहे हे गणेश कला केंद्र. तर आजचा व्लॉग कसा वाटला मला सांगा तुम्ही आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण असेच भेटत राहूयात. चलो बाय बाय.